नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता आपण जो हा एपिसोड बनवतो आहे हा एपिसोड एप्रिल महिन्यामध्ये किती सिनेमे रिलीज झाले आहेत दोन हजार तेवीसमध्ये, त्याच्यामध्ये कोण हिट होतं आणि कोण फ्लॉप होतं, तर ते सांगण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलो आहे. तर एप्रिल महिन्यामध्ये टोटल आठ सिनेमे रिलीज झाले होते आणि त्यापैकी कोण हिट आणि कोण फ्लॉप सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे की कुठले कुठले सिनेमे एप्रिल महिन्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये रिलीज झाले. तर सगळ्यात पहिला सात एप्रिलला जो सिनेमा रिलीज झाला होता, सिनेमाचं नाव होतं घर बंदूक बिर्याणी. झी टॉकीचा हा सिनेमा होता. हेमंत अवताडे नावाच्या दिग्दर्शकाचा पहिलाच प्रयत्न होता, त्यांनी हा दिग्दर्शित केला होता. नागराज मंजुळे यांचे क्रिएटिव्ह डिरेक्टर होते आणि त्यांच्याच बॅनर अंतर्गत हा सिनेमा रिलीज झाला होता. प्रोडक्शन त्यांचंच होतं, आटपाट प्रोडक्शन्स. आकाश ठोसर, सायली पाटील, सायली सयाजी शिंदे, नागराज मंजुळे, तानाजी गालगुंडे आणि सोमनाथ अवघडे नावाच्या दिग्गज कलाकारांचा अभिनय असणारा हा सिनेमा होता. झी टॉकीजनी त्याला प्रोड्यूस केला होता. आटपाट प्रोडक्शनचं हे प्रोडक्शन्स होतं आणि सिनेमाकडनं खूप साऱ्या जास्त अपेक्षा होत्या. नागराज मंजुळे यांचा सिनेमा होता, पण माफ करा, हा सिनेमा म्हणाव तसा बिझनेस करू शकलेला नाही. त्यामुळं नागराज मंजुळेकडनं खूप अपेक्षा होती, ती अपेक्षा याच्याबद्दल पूर्ण झालेली नाही आहे, कारण नागराजला आपण वेगळ्याच स्टाईलमध्ये इथं पाहिला आहे आणि वेगळ्याच गोष्टीमध्ये आपण पाहिला आहे. तर पाहूया, हा बिझनेस फारसा करू शकला नाही सिनेमा. त्याच्यानंतर जो पुढचा सात तारखेला त्याच्याचबरोबर एक सिनेमा रिलीज झाला होता, तो सिनेमा म्हणजे सर्किट. सर्किट नावाचा सिनेमा होता. आकाश पेंढारकर नावाच्या दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेला हा सिनेमा होता. वैभव तत्ववादी, ऋता दुर्गुळे आणि रमेश परदेशी सारख्या दिग्गज कलाकार याच्यामध्ये होते. हाही सिनेमा रिलीज झाला, पण सर्किट कधी आला कधी गेला कळलाच नाही. सर्किट सिनेमा आला होता फक्त एवढं कळलं, पण त्याचा बिझनेस काही कळला नाही. त्याच्यामुळे हा बिझनेस खूप जास्त बिझनेस नाही केलेला. त्याच्यानंतर पुढे चौदा तारखेला, चौदा एप्रिलला टोटल चार सिनेमे रिलीज झाले होते. त्यापैकी सगळ्यात पहिला सिनेमा रिलीज होता सर्जा नावाचा सिनेमा होता. धनंजय मनोहर खंडागळे नावाच्या दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेला हा सिनेमा होता. अनिल नगरकर, रोहित चव्हाण, तुषार नागरगोजे, ऐश्वर्या भालेराव नावाच्या कलाकारांनी याच्यामध्ये काम केलं होतं. आणि सर्जाबद्दल खूप साऱ्या गोष्टी आधी ऐकल्या होत्या, कारण सिनेमा थोडा आधी शूट झाला होता, नंतर उशिरा रिलीज झाला, त्याच्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स होते, पण सिनेमा रिलीज झाला रिलीज झाला पण त्या सिनेमाकडनं तेवढी अपेक्षा होती तेवढी अपेक्षा पूर्ण झालेली नाही. त्याच्यानंतर चौदा एप्रिलला जो पुढचा सिनेमा रिलीज झाला तो म्हणजे स्कूल कॉलेज आणि लाईफ नावाचा हा सिनेमा होता. विवान सूर्यवंशी नावाच्या दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेला सिनेमा. तेजस्वी प्रकाश करण परब आणि जितेंद्र जोशी. तेजस्वी प्रकाश म्हणजे नागिन सिरियलमध्ये जी नागिन झाली होती, बिग बॉसमध्ये सुद्धा होती, ती मराठी कलावंत जी हिंदीमध्ये चांगलं नाव करते, त्या कलाकाराचा हा सिनेमा होता. कॉलेज, स्कूल, कॉलेज आणि लाईफ, पण लाईफमध्ये कधीच त्याचं नाव ऐकलं नाही, त्याच्यामुळं हा सिनेमा कळलं नाही की काय कुठे आला आणि कुठे गेला. मोठे कलाकार होते. त्याच्यानंतर पुढचा सिनेमा आला राजेश जाधव यांनी दिग्दर्शित केलेला सिनेमाचं नाव होतं उर्मी. उर्मी नावाचा सिनेमा आला, तोही कळला नाही. चिन्मय उदगीरकर नावाच्या कलाकार, सायली संजीव होते, नितीश चव्हाण, कलाकार सगळेच चांगले होते याच्यामध्ये, पण उर्मीसुद्धा फक्त आला कळला, पण कधी गेला हा कळलाच नाही. त्यामुळे याही सिनेमाने म्हणावा असा बिझनेस केलेला नाही. त्याच्यानंतर पुढचा सिनेमा आला जैतर. घनश्याम पवार नावाच्या दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेला. संग्राम साळवी, रजत गवळी, सायली पाटील, अरुण गीते, स्मिता प्रभू आणि गायत्री सोहम नावाच्या कलाकारांचा समावेश असलेला हा सिनेमा जैतर हा सिनेमा आला होता. पण जैतर हा सिनेमा कधी आला कधी गेला कळला नाही. त्याच्यानंतर अठ्ठावीस एप्रिलला सुद्धा दोन सिनेमे रिलीज झाले. त्याच्यामधला महाराष्ट्र शाहीर नावाचा सिनेमा केदार शिंदे यांचा सिनेमा होता आणि त्या सिनेमामध्ये अंकुश चौधरी, सना शिंदे, अतुल काळे, मृण्मयी देशपांडे, अमित डोलावत आणि निर्मिती सावंत यांच्या महत्त्वाच्या भूमिका होत्या. या महत्त्वाच्या भूमिकामध्ये बाजी मारून गेला तो म्हणजे केदार शिंदे यांचा सिनेमा महाराष्ट्र शाहीर. शाहीर साबळे यांच्या जीवनावर आधारित हा सिनेमा होता. सिनेमातली सगळी गाणी सुपर डुपर हिट होती. अजय अतुल यांनी संगीतबद्ध केलेली गाणी होती आणि याचं प्रमोशन पण जोरात होतं. सगळीकडे हा सिनेमा जोरजोरात चालला होता. सगळीकडे याचं प्रमोशन खूप चांगलं झालं होतं, त्याच्यामुळे लोकांनी तुफान गर्दी केली आणि हा सिनेमा बऱ्यापैकी चालला. पण त्याच्याबरोबर एक वादग्रस्त सिनेमा रिलीज करण्यात आला होता. तो एकदा रिलीज झाला, तो काढण्यात आला, परत तो रिलीज करण्यात आला आणि असं त्या सिनेमाबद्दल घडलं होतं. तोही सिनेमा अप्रतिम सिनेमा होता. सिनेमाचं नाव होतं टी डी एम. बाबूराव भाऊराव कराडे यांनी दिग्दर्शित केलेला टी डी एम. पृथ्वीराज थोरात आणि कालिंदी निस्ताने नावाच्या नवीन कलाकारांनी याच्यामध्ये काम केलं होतं. टी डी एम मी स्वतः पाहिलेला होता सिनेमा. सिनेमा अप्रतिम होता, खूप सुंदर सिनेमा होता. एका खेड्यातल्या मुलामुलींवर पिक्चराईज झालेला एक अप्रतिम सिनेमा की सिनेमाला किती वेळा बघावं असं वाटत होतं. हर्षित अभिराज यांचं संगीत होतं आणि सिनेमातली गाणी सगळी सुपर डुपर हिट होती आणि हा सिनेमा वास्तविक चालायला पाहिजे होता, पण का काय कारण होतं, का नाही चालला, I just don't know. पण हाही सिनेमा सुंदर होता. तो ओव्हरऑल संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये टोटल आठ सिनेमे रिलीज झाले आणि त्याच्यामध्ये जर हिट झाला तो सिनेमा म्हणजे महाराष्ट्र शाहीर हा सिनेमा सुपरहिट ठरला. त्याच्यानंतर घर बंदूक बिर्याणी आणि त्याच्यानंतर टी डी एमचं नाव घ्यायला काही हरकत नाही. हे दोन तीन क्रमांकामधले हे सिनेमे आहेत.
पहिला शाहीर महाराष्ट्र शाहीर, दुसरा घर बंदूक बिर्याणी, तिसरा टी डी एम. तर मित्रांनो, असेच फिल्मी न्यूज मी तुमच्यासाठी नेहमीच आणत असतो. आता हा एपिसोड एक भाग मी करत आहे, दोन हजार तेवीसमध्ये किती सिनेमे रिलीज झाले आणि किती सिनेमे हिट झाले, किती सिनेमे फ्लॉप झाले. तर पुढच्या एपिसोडमध्ये आपण नक्की पाहूया की मे महिन्यामध्ये कि कुठले सिनेमे रिलीज झाले, कुठले हिट झाले आणि कुठले फ्लॉप झाले. याच्या आधीचे एपिसोड तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या अगोदरचे काय एपिसोड्स होते हे सुद्धा नक्की बघा. दोन हजार तेवीसमध्ये कुठल्या महिन्यामध्ये कुठला सिनेमा रिलीज झाला, त्या तो हिट झाला की फ्लॉप झाला, हे नक्की तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून, या एपिसोडिक गोष्टींच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. Still and signing off.